त्याच्यात संजय राऊत जे ते तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणजे अर्जुन खरगे यांची भेट घेऊन जाणार अशी चर्चा आहे काय नाही शेवटी महाविकास आघाडी आहे आमची आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकमेकाच्या मित्रांना भेटण्या किंवा नेत्यांना भेटण्याकरता आम्ही जातच असतो त्यामुळं विशेष काही नाही ते स्वतः खासदार येतं संजय राऊत ते जाऊ शकतात बोलू शकतात भेटू शकतात काही प्रश्न असले तर मांडू शकतात त्यांच्याकडून काही निर्णय प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन घेऊ शकतात काही अडचण नाही एवढं तर चालणारच या संजय होताना एका यांच्या पत्नी जी याचिका दाखल केली होती त्याच्यामध्ये त्यांना पंधरा दिवसांची कैद आणि मिळाली याकडे तुम्ही कशा पद्धतीने मला त्यातले बारकावे माहित नसल्यामुळं मी त्यावर काही बोलणं योग्य होणार नाही प्रदेशाध्यक्ष नाना पटोले वारी केलेली नाना पटोले यांची चौथी एक एक लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रीय पक्ष आहेत आमची नेते मंडळी दिल्लीमध्ये असतात आणि अध्यक्षांना सातत्यानं दिल्लीशी संपर्क ठेवावा लागतो मार्गदर्शन घ्यावं लागतं हे ही कायमची पद्धत आहे म्हणजे मी अध्यक्ष होतो मला दिल्लीवारी करावा लागत असायची त्याचा आणि बाकी राजकारणाचा असा फार संबंध असतो असं नाही तर त्या काही ना काही कारणानं जाऊन चर्चा करावी लागते सर कुसाड गावात एसआर पी एफचं एक सेंटर जे आहे त्याचं लोकार्पण होतं होतं माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि अनिल परब हे त्या जागी घ्यायला पण त्यांना येऊन देण्यासाठी बॅरिगेटिंग केलं आहे आणि मग काटे टाकले असं नीट रोहित पवार यांनी केलं होतं महाविकास आघाडीतील किंवा मग विरोधी पक्षातील लोकांना असं लोकार्पणच्या जागे येऊन दिलं जात नाही कसं नाही हे तर अत्यंत चुकीचं आहे आणि मी पाहिलं आहे की विशेषतः भारतीय जनता पक्षाचे जे नेते येतात देशपातळीवरील किंवा हे त्यावेळेस तर अति काळजी घेतात म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांपुढं पोलीस बसून ठेवतात असं आम्हाला पा खरं हे काही लोकशाहीला अभिप्रेत नसतं लोकशाहीमध्ये राजकारणामध्ये शेवटी आम्ही काही कोणाचे शत्रू असतो असं नाही अशा कार्यक्रमामध्ये तर उलट स्वागत केलं पाहिजे आलं एकत्र बसलं एकत्र कार्यक्रम केला तर स्वागत केलं पाहिजे या मताचं मी आहे परंतु ती वृत्ती भारतीय जनता पक्षाची किंवा महायुतीची नाही <laughs> ही वस्तुस्थिती अनेक अनुभव त्या बाबतीतले आहेत मेट्रोचं उद्घाटन दौरे करतायत कारण काही असू परंतु लोकसभेला भरपूर दौरे मान्य पंतप्रधानांचे दा झाले फायद्याऐवजी तोटाच झाला आणि महाआघाडी मोठ्या मताधिक्यानं आणि खूप जागा घेऊन विजयी झाली

सर अगदी शेवटचा प्रश्न आहे केंद्रीय निवडणूक आयोग उद्यापासून तीन दिवस महाराष्ट्र दौरावर आहे निवडणुकींचे तारखा अद्याप जाहीर झालेला आहे प्रत्येक वेळेस झारखंड आलेला सोबत होणाऱ्या निवडणुकांच्या महाराष्ट्र यावेळी मिटिंगवर आहे आणि आता त्याच्या आधी एखाद्या तीन दिवसाचा दौरा सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोग येतो आहे खरंच एक महिना निवडणूक ज्यावेळेस आपण वन नेशन वन इलेक्शन असं घोषणा करतो आणि ज्यावेळेस संधी आहे की अनेक राज्य एका वेळेस करणं शक्य आहे त्यावेळेस मात्र ते करत नाही ये ये ती ती ही ही वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या निवडणुकासुद्धा केवळ त्यांना सरकारी खर्चांना प्रचार यंत्रणा राबवायची निर्णय मेळावे घ्यायचे सरकारी खर्चानं याकरता एक महिना पुढे नेण्यात आलेली आहे आणि हे निवडणूक आयोगानं खरं म्हणजे त्यांच्या ती स्वायत्त संस्था आहे ती स्वायत्त संस्थेसारखंच वागलं पाहिजे दुर्दैवानं तसं होत नाही ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे आता कल्प आता जरी कमीत कमी वेळेत निवडणुका झाल्या तर आम्हाला निश्चितपणे आनंद आहे